तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच सिडकोने माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत बरीच घरे उपलब्ध केली आहेत. एकोणीस हजार घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे. या संदर्भात आपण वेगवेगळ्या भागातून माहिती पाहतो मित्रांनो, जे काही अपडेट आपल्याला मिळतात प्रत्येक अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज मित्रांनो अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. अर्थातच या घरांच्या किमती जाहीर करण्यात आलेल्या आहेत. नेमकं कोणत्या ठिकाणी किती किमती असणार आहेत हा अनेकांना प्रश्न होता. पण आता आपल्याला माहिती की या किमतीमध्ये पूर्वीच्या लॉटरीतील किमतीमध्ये दहा टक्के कपात केली असल्यामुळं या किमती कमी केल्या जाणार असल्याचं आपण वरती पाहिलं होतं. किती किमती कमी होतील हे सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आणि तंतोतंत तशाच प्रकारच्या किमती आता जाहीर करण्यात आलेल्या आहेत. नेमकं आता जे काही सिडकोने अपडेट दिले त्याच्यात किमती काय असणार आहेत, कार्पेट एरिया काय असणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोझिशन डेट काय असणार आहे, कारण अनेक पोझिशन डेट मित्रांनो आता बदललेल्या आहेत. ज्यांचं दोन हजार सव्वीस होतं त्यांचं दोन हजार तीस झालेलं आहे आणि म्हणून कुठेतरी अनेक बदल, काही बदल, छोटे मोठे बदल आहेत ते घडलेले आहेत. आणि या संदर्भात नेमकं काय काय बदल घडलेले आहेत आणि नेमकं नवीन किमती काय आहेत हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जे काही अपडेट दिले मित्रांनो, आपण जाऊया सिडकोच्या साईटवरती आणि पाहूया नेमकं काय काय महत्वाचे अपडेट दिलेले आहेत ते
सगळी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला सिडकोच्या वेब वेबसाईटला जायचंय. वेबसाईट आहे H T T P S slash slash Cidco homes dot com या संकेतस्थळावर जायचं आहे. तिथे तुम्ही गेल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफरन्स ओपन होईल. इथे आल्यानंतर तुम्ही मुख्य प्रश्न आमच्याविषयी सिडको प्रकल्प सोडतीचे विजेते, तुम्हाला सिडकोच्या प्रकल्पावरती क्लिक करायचं आहे. सिडको प्रकल्पाला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा हा एक पेज ओपन होईल. हा पेज ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला खाली थोडं स्क्रॉल करायचं आहे आणि इथे बघा नवीन योजना, तर इथे तुम्हाला नवीन योजनेअंतर्गत काही गोष्टी तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जे उलव्याची नवीन योजना आहे मित्रांनो, जे नव्याने घरे उपलब्ध केलेली आहेत तीच आहेत. जे किती नव्याने उपलब्ध झालेले आहेत तर सातशे तेवीस आणि नऊशे शहाण्णव एवढी घरे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत, जे नव्याने उपलब्ध झालेली आहेत, जे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. आता याच्यामध्ये बघा मित्रांनो काय काय महत्वाची माहिती. पहिला आपण बघूया खारकोपर पूर्व पी तीन, पी तीन मध्ये खारकोपर पूर्व आणि सेक्टर आठ या दोन्ही ठिकाणची आपण माहिती एकत्रित पाहूया, कारण आपल्याला आता सगळी माहिती पाहणं महत्वाचं आहे. तर या ठिकाणी पहा खारकोपर पूर्व पी तीन विस्तार सेक्टर क्रमांक सोळा अ यासाठी मित्रांनो रेरा क्रमांक तुम्ही पाहू शकता एकोणऐंशी आठशे दोन. कंप्लीशन डेट लक्षात घ्या, कंप्लीशन डेट आहे एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस. लक्षात घ्या, एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस या दिवशी तुम्हाला कंप्लीशन डेट आहे. पुढे त्याच्यानंतर तुम्हाला पोझिशन मिळणार आहे, हे कुठे लक्षात घ्या. पुढे एल आय जी आणि एल आय जी बी दोन प्रकारचे घरे या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत. आता L I G L I G अर्थातच वन बी एच के घरे मित्रांनो सत्तावीस पूर्णांक बारा ते सत्तावीस पूर्णांक एकोणपन्नास चौरस मीटर कार्पेट एरिया आहे, जो महारेराचं क्षेत्रफळ आहे. लक्षात घ्या, महारेराचं क्षेत्रफळ या ठिकाणी दिलेलं आहे. पण सिडकोचं क्षेत्रफळ काय आहे हे हाही तुम्हाला प्रश्न पडला असेल, तेही आपण पाहूया.
तर या ठिकाणी मित्रांनो सिडकोचं जे काही स्क्वेअर फीट मध्ये आहे, हे स्क्वेअर मीटर मध्ये दिलेलं आहे, तुम्ही बघा चौरस मीटर स्क्वेअर फीट मध्ये सुद्धा दिलेलं आहे, पण इथे दिसत नाहीये. पॉपअप मला वाटतं प्रॉपर नाही आमच्या लॅपटॉपचा, पण इथे तुम्ही पाहू शकता तीनशे बावीस चौरस फूट असा याचा कार्पेट एरिया आहे. हे सगळे तीनशे बावीस आहेत मित्रांनो खारकोपर येथील घरे. पण इथे खारकोपरचं दुसरे एक वैशिष्ट्य मला सांगायचं तुम्हाला की एल I G B अर्थातच टू बी एच के चे घरे सुद्धा खारकोपर या ठिकाणी उभारले जात आहेत. थोडक्यात जर तिथे क्लिक केलं तर तुम्हाला बघा एक हजार चारशे पंचवीस घरे टू बी अनाऊन्स, म्हणजे ही घरे लवकरच बांधली जाणार आहेत. जवळजवळ चौदाशे पंचवीस घरे टू बी एच के ची खारकोपर या ठिकाणी घ्यायची संधी नक्कीच मिळणार आहे. आता एल I जीचे तुम्ही पाहिले मित्रांनो तर सत्तावीस पूर्णांक बारा ते सत्तावीस पूर्णांक एकोणपन्नास चौरस मीटर आहे. तीनशे बावीस स्क्वेअर फीटचे घरे आहेत मित्रांनो. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता एकूण सदनिका आहेत सातशे तेवीस, सातशे तेवीस घरे उपलब्ध आहेत. याची अजून किंमत जाहीर करण्यात आलेली नाही कारण ही नवीन प्रकल्प आहे. दुसरा मित्रांनो खारकोपर पश्चिम, खारकोपर पश्चिम सेक्टर आठ या ठिकाणी कंप्लीशन डेट आहे मित्रांनो एक मे दोन हजार सत्तावीस, एक मे दोन हजार सत्तावीस म्हणजे हा जो आहे तो अठ्ठावीस आहे, हा सत्तावीस आहे. एल I जीची घरे आहेत मित्रांनो वन बी एच के ची कार्पेट एरिया सत्तावीस पूर्णांक अठरा ते सत्तावीस पूर्णांक अठ्ठेचाळीस चौरस मीटर, अर्थातच ही घरे सुद्धा तीनशे बावीस चौरस फूट एवढी एवढ्या कार्पेट एरियाची आहे. तुम्ही ती साईटवर जाऊन मोबाईलमध्ये जर बघितलं तुम्हाला ती किंमत तिथे डिस्प्ले कार्पेट एरिया डिस्प्ले केलेला आहे. एकूण सदनिका आहेत मित्रांनो आठशे शहाण्णव, याच्याही किमती अद्यापही जाहीर करण्यात आलेल्या नाहीत कारण हा प्रकल्प नवीन मध्ये येतो, नवीन योजना उलवे नवीन योजनेमध्ये असल्यामुळं किमती अद्यापही जाहीर केलेल्या नाहीत. पण सहाव्या मजल्यापासून वरील प्रत्येक मजल्यासाठी दहा रुपये प्रति चौरस फूट दर आकारला जाणार आहे. पुढचं मित्रांनो कामोठे. आता कामोठे आणि खांदेश्वर म्हणजे मानसरोवर आणि खांदेश्वर या दोन प्रकल्पाला खूप बऱ्याचपैकी मागणी असलेली दिसून येते, मागच्या वेळेस आपण पाहिलेलं आहे. पण येथील किमती काय असतील हा प्रश्न अनेकांच्या मनात होता की कामोठ्याची किमती काय असू शकतात, तेथील किमती कमी झाल्या तर दहा टक्के कपात झाल्या तर किती आमच्या किमती होऊ शकतात, हा प्रश्न अनेकांना पडलेला होता. तर कामोठेचे आपण पाहूया मित्रांनो. पहिले तुम्ही मानसरोवर पहा. मानसरोवर रेल्वे स्टेशन सेक्टर क्रमांक एकोणचाळीस या ठिकाणचं पोझिशन डेट एकतीस बारा दोन हजार तीस. बघा पूर्वी दोन हजार पंचवीस दिलं होतं, सव्वीस दिलं होतं, आता हे डायरेक्ट तीस पर्यंत नेलेलं आहे. आता हे कुठेतरी चुकीचं आहे म्हणा, हे म्हणजे मागच्या लॉटरीमध्ये पोझिशन डेट तुम्ही सव्वीस देता आणि आता डायरेक्ट तीस करता, हे कुठेतरी थोडं मला हे वाटतंय, ऑड वाटतंय. कारण जर दहा टक्के किमती कमी केल्या असतील आणि जर तुम्ही अशा प्रकारे जर चार चार वर्ष डेट वाढवली तर त्याचा काही यूज होईल असं मला जास्त तरी वाटत नाही. पण पुढे बघूया आपण. कंप्लीशन डेट आहे दोन हजार तीस. इथे प्रकार आहे मित्रांनो वन बी एच के ची घरे आहेत सत्तावीस पूर्णांक दहा ते सत्तावीस पूर्णांक बारा, तीनशे बावीस चौरस फूट एवढी त्याचा कार्पेट एरिया आहे. एकूण सदनिका आहेत एकवीस, फक्त ट्वेंटी वन सदनिका आहेत मित्रांनो, त्याही लवकरच विकल्या जातील कारण याची किंमत आता झालेली आहे दहा टक्के कपात केल्यानंतर किंमत झाली सदतीस पूर्णांक सत्तर म्हणजे सदतीस लाख सदतीस लाख सत्तर हजार. आपण मागे जो काही कपातीचा व्हिडिओ बनवला तो ऑलमोस्ट जवळजवळ सेम आहे मित्रांनो, त्याचा जास्त काही फरक पडलेला नाही. दुसरं एक खांदेश्वर रेल्वे स्टेशन. तर खांदेश्वरचं पहा, खांदेश्वरच्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही रेरा क्रमांक मी वाचणार नाही, तुम्ही पाहून घ्या, पण कंप्लीशन डेट आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तीस, म्हणजे दोन्हीची दोन हजार तीस केलेली आहे. पूर्वीची सव्वीस होती, आता तीस सुद्धा तीस केलेली आहे. इथे कुठेतरी थोडं मला हे वाटतंय. वन बी एच के वन बी एच के घरे सत्तावीस पूर्णांक दहा ते सत्तावीस पूर्णांक सोळा चौरस मीटर, अर्थातच तीनशे बावीस चौरस फूट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. एकूण सदनिका आहेत एकोणपन्नास. बघा फक्त एकोणपन्नास घरे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, उरलेली आहेत. आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला असं वाटतं की आम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा, तर नक्कीच तुम्हाला इथे घरे घेण्याची संधी मिळणार आहे. याची किंमत झाली मित्रांनो बेचाळीस लाख रुपये. लक्षात घ्या, याची जी काही किंमत झालेली ती आता बेचाळीस लाख रुपये झालेली आहे. कारण या ठिकाणी पूर्वीची जी काही किंमत दिली होती खांदेश्वर स्टेशनची सेहेचाळीस लाख सत्तर हजार एवढी दिली होती. सेहेचाळीस लाख सत्तर हजार मध्ये आता तुम्हाला दहा टक्के कपातीनंतर बेचाळीस लाख किंमत झालेली आहे. इथे सुद्धा जी काही किंमत होती मित्रांनो आपण पाहू शकतो, जे काही मानसरोवर स्टेशनची किंमत एक्केचाळीस लाख नव्वद हजार होती, ती आता सदतीस लाख सत्तर हजार झालेली आहे. पुढे पहा मित्रांनो तळोजा. आता तळोजा हा प्रकल्प सुद्धा आपण पाहिलेला आहे की अतिशय महत्वाचा मानला जातो, कारण त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात घरांची उपलब्धता आहे. आणि विशेष म्हणजे तळोजा येथील सगळी घरे रेडी टू मूव्ह, अर्थातच राहण्यासाठी ताबा देण्यास तयार आहेत, कारण त्यांना ओसी आलेली आहे. पहिला प्रकल्प पहा तळोजा येथील पहिला प्रकल्प कुठला आहे, तर सेक्टर क्रमांक सदतीस, कम्प्लिशन डेट ओसी प्राप्त झाली, म्हणजे याला ओसी आलेली आहे. प्रकार आहे वन बी एच के, तेहतीस पूर्णांक एकोणसत्तर ते चौतीस पूर्णांक पंच्याऐंशी स्क्वेअर मीटर. आता इथे कार्पेट एरिया थोडा बदललेला आहे, कारण पूर्वीचा एरिया होता तीनशे बावीस, आता इथे कार्पेट एरिया थोडा बदल झालाय. काय बदल झालाय पहा, हा जो काही कार्पेट एरिया मित्रांनो तो आता झालेला आहे तीनशे अठ्ठ्याण्णव चौरस फूट. लक्षात घ्या, तीनशे अठ्ठ्याण्णव चौरस फूट एवढा कार्पेट एरिया झालेला आहे. आणि एकूण अडतीस सदनिका उपलब्ध मित्रांनो या ठिकाणी. आणि एकूण किंमत जी काय तीस लाख ऐंशी हजार किंमत ठेवण्यात आलेली आहे. तीस लाख ऐंशी हजार किंमत आहे मित्रांनो या ठिकाणी. आता सेक्टर सदतीस तळोजा येथील पूर्वीची जर किंमत तुम्ही पाहिली तर पूर्वीची किंमत होती एक शेहेचाळीस लाख चाळीस हजार रुपये. लक्षात घ्या, शेहेचाळीस लाख चाळीस हजार रुपये किंमत होती. कारण आता ही जी काही घरे आहेत मित्रांनो एल I G A ची घरे आहेत, एल I G A ची घरे सॉरी एल I G A ची घरांची किंमत होती जी चौतीस लाख वीस हजार, चौतीस लाख वीस हजारची आता किंमत झालेली आहे अडतीस तीस लाख ऐंशी हजार झालेली आहे. एकूण अडतीस सदनिका उपलब्ध झालेल्या आहेत. नंतर दुसरा बघा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस, सेक्टर क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी ओसी प्राप्त मित्रांनो वन बी एच के घरे आहेत सव्वीस पूर्णांक शहाऐंशी ते सत्तावीस पूर्णांक एकोणतीस चौरस मीटर. आता ही जी काही उत्पन्न गट आहे, उत्पन्न मर्यादा सहा लाखापर्यंत, म्हणजे ही ईडब्ल्यू एस साठीची घरे आहेत. लक्षात घ्या, ईडब्ल्यू एस साठी जे काही घरे आहेत त्याची पण माहिती पाहतोय. तर सेक्टर क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी पहिली पूर्वीची किंमत होती पंचवीस लाख दहा हजार, आता ती किंमत झालेली मित्रांनो बावीस लाख साठ हजार रुपये आणि एकूण सत्त्याण्णव सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि याचा जो कार्पेट एरिया तुम्ही पाहू शकता, याचा कार्पेट एरिया इथे तीनशे बावीस स्क्वेअर फीट एवढा दिलेला आहे, तीनशे बावीस स्क्वेअर फीट, सत्त्याण्णव सदनिका मित्रांनो बावीस लाख साठ हजार रुपयाला. नंतर बघा तुम्ही पाहू शकता इकडे जे काही तळोजा आहे, तळोजातील दुसरे एक महत्वाचे डेस्टिनेशन आहे सेक्टर क्रमांक एकोणचाळीस. सेक्टर क्रमांक एकोणचाळीस या ठिकाणी तुम्ही माहिती पाहू शकता. या ठिकाणी पहा, सेक्टर क्रमांक एकोणचाळीस मध्ये जे काही पोझिशन डेट आहे ती आहे एकतीस बारा दोन हजार पंचवीस, म्हणजे दोन हजार पंचवीस डिसेंबर पंचवीस आता सध्या करंट सुरू आहे मित्रांनो. आणि आता मला वाटतं जवळजवळ त्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. वन बी एच के दिले मित्रांनो ईडब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी. आता ही ईडब्ल्यू एस आहे, ही सुद्धा ईडब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी आहेत. उत्पन्न तुमचं सहा लाखापर्यंत असायला पाहिजे. रेरा कार्पेट एरिया सत्तावीस पूर्णांक सत्तेचाळीस ते सत्तावीस पूर्णांक छप्पन्न अर्थात तीनशे बावीस कार्पेट एरियाचे घर आहेत मित्रांनो. एकूण सदनिका चार हजार पाचशे नव्याण्णव, चार हजार पाचशे नव्याण्णव जे सगळ्यात जास्त सदनिका या ठिकाणी असल्याचे दिसून येते. आणि याची किंमत जी काय दिली मित्रांनो तुम्ही पाहू शकता तेवीस लाख पन्नास हजार एवढी त्या ठिकाणी किंमत ठेवण्यात आलेली आहे, तेवीस लाख पन्नास हजार रुपये. आता या ठिकाणी जी काही पूर्वीची किंमत होती, तुम्ही जर एकोणचाळीसची किंमत पाहिली तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इथे मित्रांनो पूर्वीची किंमत होती सव्वीस लाख दहा हजार रुपये, आता ती झालेली आहे तेवीस लाख पन्नास हजार रुपये, दहा टक्क्याची कपात करण्यात आलेली आहे. पण ईडब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी मित्रांनो तुम्हाला पुन्हा अडीच लाखाचं बेनिफिट सुद्धा मिळणार आहे. म्हणजे दहा टक्के कपात आणि अडीच लाखाचं बेनिफिट असं जर तुम्ही पकडलं तर मी मागे व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही जर सांगितलं की ही जवळजवळ वीस लाख वीस ते एकवीस लाखाला तुम्हाला ही घरे पडणार आहेत, वीस ते एकवीस लाखामध्ये तुम्हाला ही घरे मिळणार आहेत जर तुम्हाला पीएमएवायचं बेनिफिट मिळालं तर. आणि म्हणून ईडब्ल्यू एस सगळ्याच घरांना तुम्हाला पीएमएवायचं बेनिफिट हे लागू असणार आहे, ते तुम्हाला नंतर बेनिफिट मिळणार आहे जर तुम्ही पात्र झालात तर. नंतर तर मित्रांनो पनवेल, आता पनवेलच्या ही अनेकांना जाणून घ्यायची होती की पनवेलच्या किमती काय झालेल्या आहेत. तर पनवेल बस टर्मिनल सेक्टर क्रमांक आठ या ठिकाणची आपण माहिती पाहतोय, तुम्ही पहा. तर या ठिकाणी मित्रांनो जे काही कंप्लीशन डेट आहे ती एकतीस बारा दोन हजार तेवीस सॉरी दोन हजार तीस, जे पूर्वीची सव्वीस होती आता ती डायरेक्ट तीस करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे अनेकांनी कमेंट्स केले की सर हे कुठेतरी चुकीचं आहे, असं सिडकोने नाही करायला पाहिजे होतं, इकडे किंमत कमी केली पण आम्हाला जास्त काही परवडेल असं वाटत नाही. महत्वाचं मित्रांनो एल I G साठी घरे आहेत वन बी एच के चे सत्तावीस पूर्णांक दहा ते सत्तावीस पूर्णांक बारा चौरस मीटर अर्थातच तीनशे बावीस स्क्वेअर फूट एवढी त्याची कार्पेट एरिया आहे. एकूण सहा सदनिका आहेत, फक्त सहा घरे उपलब्ध मित्रांनो पनवेल या ठिकाणी. आणि म्हणून जर पनवेलला घर घ्यायची खूप चांगली संधी आहे, लवकरात लवकर तुम्ही अर्ज करून नक्कीच हे घर चॉईस करू शकता. किंमत पहा मित्रांनो पनवेलची काय आहे, चाळीस लाख साठ हजार रुपये. बघा आपणही तोच रेट काढला होता ज्यावेळेस आपण व्हिडिओ बनवला होता तेही आपला चाळीस लाख साठ हजार रुपये होता. आणि या ठिकाणी पूर्वीची किंमत होती पंचेचाळीस लाख दहा हजार, आता पंचेचाळीस लाख दहा हजार डायरेक्ट चाळीस लाख साठ हजार ही किंमत आलेली आहे, जी आपण नक्कीच आता सध्या तरी तात्पुरत्या स्वरूप स्वरूपात काय होणार आपण परवडणारी म्हणू शकतो. फक्त हे डेट ऑफ कम्प्लिशन थोडं पुढे गेलं असल्यामुळे पुन्हा इथे थोडं नाराजी उडवलेली आहे. अनेकांनी मला कमेंट्स केल्या मित्रांनो, त्या अनुषंगाने मी याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे की जे काही तारीख वाढवली त्यानं काय फायदा आणि काय नुकसान होऊ शकतं. पुढचा प्रकल्प आहे मित्रांनो वाशी. आता वाशी या ठिकाणी सुद्धा पाहू शकतो की मागील लॉटरीतील अनेकांनी घरे कॅन्सल केली होती, रद्द केली होती, त्यामागची कारण सुद्धा तुम्हाला माहिती आहेत. पण आता पहा या ठिकाणी काय काय दिलेलं आहे, कंप्लीशन डेट आहे मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार तीस, इथे पण सव्वीस होती पूर्वीची, आता तीस केलेली आहे.
वन बी एच के ची घरे आहेत मित्रांनो सत्तावीस पूर्णांक दहा ते सत्तावीस पूर्णांक बारा चौरस मीटर कार्पेट एरिया आहे, अर्थात तीनशे बावीस स्क्वेअर फीट आणि एकूण पाचशे चोवीस घरे उपलब्ध आहेत. यांची किंमत मित्रांनो सहासष्ट लाख सत्तर हजार एवढी ठेवण्यात आलेली आहे. सहासष्ट लाख सत्तर हजार, कारण या ठिकाणी पूर्वीची जी काही किंमत होती वाशीची, तर ती किंमत तुम्ही पाहिली असेल की खूप मोठ्या प्रमाणात याच्यावरती टीका सुद्धा झाली होती, कारण चौऱ्याहत्तर लाख दहा हजार रुपये किंमत होती. चौऱ्याहत्तर लाख दहा हजार आता सहासष्ट लाख सत्तर हजार रुपयेपर्यंत ही किंमत आलेली आहे. पुढचा प्रकल्प पहा मित्रांनो खारघर. खारघर या ठिकाणी तीन प्रकारचे प्रकल्प आहेत, एक रेल्वे स्टेशन, एक बस टर्मिनल आणि एक बस बस स्थानक. आता या ठिकाणी पहा Kharghar railway station, railway station तुम्ही हे पाहू शकता माहिती. नंतर मी प्रत्येक प्रकल्पाने मी व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो साईट व्हिजिट करून. आता पहा खारघर रेल्वे स्टेशनला सेक्टर क्रमांक एक अ, कंप्लीशन डेट एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस, अर्थातच एका वर्षभरानंतर ही डेट ऑफ कंप्लीशन असणार आहे. L I G B, L I G B साठी घरे आहेत मित्रांनो, कारण पूर्वीची जी काही घरे आपण पाहिलेली आहेत ती वेगवेगळ्या म्हणजे ह्याच्यासाठी दिलेली आहेत एल आय जी किंवा ईडब्ल्यू एस, तर ही घरे एल आय जी साठी असणार आहेत. एल आय जी बी अर्थात टू बी एच के घरे आहेत. कार्पेट एरिया मित्रांनो सत्तेचाळीस पूर्णांक दोनशे सत्तावीस चौरस मीटर, बघा सत्तेचाळीस पूर्णांक दोनशे सत्तावीस चौरस मीटर, अर्थातच पाचशे चाळीस स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. एकूण चौऱ्याहत्तर सदनिका आहेत मित्रांनो आणि किंमत आहे सत्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये. आता जर तुम्ही खारघर स्टेशनचं जर अगोदरची किंमत पाहिली तर ती होती सत्त्याण्णव लाख वीस हजार, सत्त्याण्णव लाख वीस हजारापासून आता ही किंमत झालेली आहे पंच्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये आणि हे पुढील वर्षी तुम्हाला याचं पोझिशन मिळणार आहे. पुढचा प्रकल्प आहे मित्रांनो खारघर बस टर्मिनस, सेक्टर क्रमांक चौदा, इथे सुद्धा कंप्लीशन डेट आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तीस, पूर्वी सव्वीस होती आता ही तीस करण्यात आलेली आहे. एल I चे घरे आहेत मित्रांनो, प्रकार आहे वन बी एच के, रेडा क्षेत्रफळ आहे सत्तावीस पूर्णांक दहा ते सत्तावीस पूर्णांक बारा, अर्थात तीनशे बावीस चौरस फूट, दोनच घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, ज्याची किंमत त्रेचाळीस लाख पन्नास हजार रुपये. लक्षात घ्या, त्रेचाळीस लाख पन्नास हजार रुपये एवढी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. कारण या ठिकाणी पूर्वीची किंमत होती मित्रांनो, ह्याची पूर्वीची जी काही किंमत होती ती अठ्ठेचाळीस लाख, बघा अठ्ठेचाळीस लाख तीस हजार रुपये होती, आता ती कुठेतरी त्रेचाळीस लाख पन्नास हजार करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो ईडब्ल्यू एस, खारघर या ठिकाणी ईडब्ल्यू एस सुद्धा एक प्रकल्प आहे आणि त्याची आपण माहिती पाहतो मित्रांनो, काय तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर या ठिकाणी पहा <coughs> खारघर बस डेपो सेक्टर चौदा ईडब्ल्यू एस उत्पन्न गटाचे डिग्री मित्रांनो, कंप्लीशन डेट आहे तीस जून दोन हजार पंचवीस. आता बघा जी खारघर बस टर्मिनलची जे काय date of birth date of possession आहे ती दोन हजार तीस आहे आणि बस डेपोची डेट ऑफ पोझिशन ही पंचवीस दाखवते. पंचवीस म्हणजे ही घरे ऑलरेडी तयार झाल्याचं सांगतायत, म्हणजे सव्वीस जून तीस जून दोन हजार पंचवीस जी ऑलरेडी निघून गेलेली आहे, याचा अर्थ की हा प्रकल्प तयार झालेला आहे असं इथे सांगण्यात आलेलं आहे. वन बी एच के घरे मित्रांनो सत्तावीस पूर्णांक दहा ते सत्तावीस पूर्णांक बारा चौरस मीटर कार्पेट एरिया आहे, अर्थात तीनशे बावीस स्क्वेअर फीट, उत्पन्न तुमचं सहा लाखापर्यंत असायला पाहिजे, कारण ईडब्ल्यू एस ची घरे त्याला तुम्हाला अडीच लाखाचं पीएमए चे बेनिफिट मिळणार आहे. एकूण एकशे एक्क्याण्णव सदनिका आहेत. किंमत आहे मित्रांनो त्रेचाळीस लाख पन्नास हजार रुपये. बघा सेम किंमत आहे एल I G आणि ईडब्ल्यू एस ची. हे कुठेतरी चुकीचं वाटतंय कारण ईडब्ल्यू एस आणि एल I G एकाच तराजूमध्ये दोघांनाही तोललं गेलेलं आहे. पण इथे खारघर बस डेपो जे काय आहे, खारघर बस डेपो या ठिकाणी पूर्वीची किंमत होती अठ्ठेचाळीस लाख तीस हजार, आता झालेली आहे त्रेचाळीस लाख पन्नास हजार रुपये. याच्यानंतरचा प्रकल्प मित्रांनो पहा, तुम्ही पाहू शकता जो कळंबोली. आता कळंबोली या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कळंबोली बस डेपो या ठिकाणी जे काही घरे आहेत त्याचा आपण डिटेल पाहूया. कंप्लीशन डेट मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार तीस, लक्षात घ्या एकतीस डिसेंबर दोन हजार तीस कंप्लीशन डेट आहे. ईडब्ल्यूएस साठी जे घरे आहेत कळंबोलीतील सगळे घरे ईडब्ल्यूएस उत्पन्न गटासाठी आहेत. वन बीएचके घरे आहेत मित्रांनो, कार्पेट एरिया सत्तावीस पूर्णांक दहा ते सत्तावीस पूर्णांक बारा चौरस मीटर, अर्थात तीनशे बावीस स्क्वेअर फीट आणि वार्षिक उत्पन्न तुमचं सहा लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. अशी एकूण एकशे एकावन्न घरे उपलब्ध केलेली आहेत आणि किंमत आहे मित्रांनो सदतीस लाख सत्तर हजार रुपये. पहा सदतीस लाख सत्तर हजार रुपये किंमत आहे. पूर्वीची किंमत होती एक्केचाळीस लाख नव्वद हजार, जवळजवळ बेचाळीस लाख किंमत होती, आता ती सदतीस लाख सत्तर हजार रुपये करण्यात आलेली आहे. दहा टक्के कपात करण्यात आलेली आहे. नंतर आहे मित्रांनो उलवे. आता उलवे जे काही नोड आहे, उलवे खारकोपर जे काही आहेत, आपण ह्याच्या पूर्वी जे जुनी लॉटरी आहे त्याचे ते घरे आहेत मित्रांनो. पहा तुम्ही उलवे खारकोपर सेक्टर क्रमांक सोळा ए, कंप्लीशन डेट एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस, म्हणजे ही घरे तुम्हाला पुढील महिन्यामध्येच अं, उपलब्ध करून दिली, सॉरी पुढील वर्षी तुम्हाला उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता याचा जे काही एल I G साठी घरे आहेत मित्रांनो, उत्पन्न गट एल I G अर्थातच या सर्वसाधारण उत्पन्न गट सहा लाखापेक्षा किती जास्त उत्पन्न असेल तरी चालेल. वन बी एच के घरे आहेत. रेरा क्षेत्रफळ सत्तावीस पूर्णांक अठरा ते सत्तावीस पूर्णांक अठ्ठेचाळीस अर्थात तीनशे बावीस चौरस मीटर, सॉरी तीनशे बावीस स्क्वेअर मीटर स्क्वेअर फीट आणि इथे तुम्हाला उत्पन्नाची मर्यादा नाहीये, सहा लाखापेक्षा जास्त असायला पाहिजे. एकूण सदनिका आहे दोनशे सत्याहत्तर आणि या ठिकाणी छत्तीस लाख तीस हजार रुपये किंमत ठेवण्यात आलेली आहे. पहा छत्तीस लाख तीस हजार रुपये. आता याची पूर्वीची जी काही किंमत होती मित्रांनो, पूर्वीची किंमत होती चाळीस लाख तीस हजार रुपये. चाळीस लाख तीस हजार डायरेक्ट या ठिकाणी छत्तीस लाख तीस हजार रुपये करण्यात आलेले आहे. जवळजवळ चार लाख तीस हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी बेनिफिट मिळालेलं आहे. नंतर आहे खारकोपर, या ठिकाणी खारकोपर जे काही बी, खारकोपर टू बी, आता हा जो काही प्रकल्प आहे मित्रांनो तिथे ओसी प्राप्त झालेले आहे. अर्थातच हा प्रकल्प रेडी टू मूव्ह आहे, राहण्यासाठी तयार झालेला आहे. सेक्टर क्रमांक सोळा, सेक्टर क्रमांक सोळा ओसी प्राप्त आहे, रेडी टू मूव्ह आहे, वन बीएचके घरे आहेत ईडब्ल्यूएस साठी. आता ही घरे जी आहे ईडब्ल्यूएस उत्पन्न गटासाठी आहेत. रेरा कार्पेट एरिया सत्तावीस पूर्णांक अठरा ते सत्तावीस पूर्णांक अठ्ठेचाळीस अर्थात तीनशे बावीस चौरस फूट, सहा लाखापर्यंत उत्पन्न पाहिजे. एक फक्त पंधरा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता याचे आपण जे काही सेक्टर सोळा टू बी आणि टू ए दोन्हीची इन्फॉर्मेशन सारखीच आहे मित्रांनो, काही फरक नाहीये. कार्पेट एरिया किंवा ओसी आलेली आहे सगळं, फक्त इथे रेराचा क्रमांक वेगळा आहे. बघा वन बीएचके घरे आहेत, दोन्ही घरे ईडब्ल्यू साठी आहेत. या ठिकाणी कार्पेट एरिया तीनशे बावीस स्क्वेअर मीटर स्क्वेअर फीट आहे, वार्षिक उत्पन्न सहा लाखापर्यंत आणि किंमत इथे एकूण पंधरा सदनिका आहेत टू बी मध्ये, टू ए मध्ये सतरा सदनिका आहेत. किंमत आहे मित्रांनो दोन्ही सारखेच आहेत चौतीस लाख अठ्ठे ऐंशी हजार रुपये. आता पूर्वीची किंमत होती अडतीस लाख छत्तीस हजार, अडतीस लाख छत्तीस हजारचे ती चौतीस लाख ऐंशी हजार रुपये करण्यात आलेले आहेत. पुढचं पहा उलवे या ठिकाणी बामण डोंगरी येथील प्रकल्प कसा आहे पहा.
तर बामण डोंगरी येथील प्रकल्पाची माहिती पाहिली तर सेक्टर क्रमांक सहा जो काही प्रकल्प आहे तिथे ईडब्ल्यूएस उत्पन्न गटाचे घरे आहेत, ओसी प्राप्त झालेले आहे, लोक राहायला आलेले आहेत. प्रकार आहे वन बी एच के, रेरा क्षेत्रफळ सत्तावीस पॉईंट बावीस ते सत्तावीस पॉईंट एकोणपन्नास अर्थात तीनशे बावीस स्क्वेअर फूट, सहा लाखापर्यंत उत्पन्न पाहिजे कारण ईडब्ल्यू चे घरे आहेत. एकशे चौदा चौवेचाळीस घरे उपलब्ध मित्रांनो आणि किंमत आहे अठ्ठावीस लाख सत्तर हजार रुपये. पहा अठ्ठावीस लाख सत्तर हजार रुपये त्याची किंमत ठेवण्यात आलेली, कारण याची पूर्वीची जी काही किंमत होती मित्रांनो ती होती एकतीस लाख नव्वद हजार रुपये. एकतीस लाख नव्वद हजारची अठ्ठावीस लाख सत्तर हजार करण्यात आलेले आहेत. हे आपण बामण डोंगरीच्या प्रकल्पाची माहिती पाहिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे सगळे अपडेट्स सिडकोने त्यांच्या साईटवर अपडेट केलेले आहेत किंवा दिलेले आहेत. कारण याच संदर्भात अनेक जण वाट बघत होते की नेमका किमती किती ठेवल्या जाणार आहेत. किमती जोपर्यंत जाहीर होणार नाही तोपर्यंत आपण फायनल मानू शकत नाही असे मी व्हिडिओ बनवताना बोललेलो होतो. आणि आता हे किमती कुठेतरी रिलीव्ह केलेले आहेत, रिव्हील केलेले आहेत. फक्त एवढं की फक्त जे काही नवीन प्रकल्प आहे खारकोपरचा उलवे नवीन योजनेच्या किमती अजून डिक्लेअर केल्या नसल्यामुळे तेथील कन्फ्युजन आहे, पण बाकीच्या सगळ्या किमती, पोझिशन डेट, कार्पेट एरिया, एकूण घरे ही सगळी माहिती त्यांनी दिलेली आहे. आता पुढील भागात मित्रांनो आपण नेमकं लोकेशन कुठे आहे, डायरेक्शन कुठे आहे, ती घरे कशी आहेत, आजूबाजूला एरिया कसा आहे, कनेक्टिव्हिटी काय काय आहे, ही सगळी माहिती आपण पुढील वेगवेगळ्या भागातून पाहणार आहोत आणि प्रत्येक ठिकाणचा आपण सॅम्पल फ्लॅट घेऊन येणार आहोत. कारण सॅम्पल फ्लॅट जवळजवळ सगळे सारखेच आहेत मित्रांनो, जास्त फरक नाहीये, पण लोकॅलिटी संदर्भात नक्कीच आम्ही व्हिडिओ बनवून तेथील संपूर्ण माहिती पाहून घेऊन येणार आहोत. बाकीचे मित्र अजूनही माहिती नोंदणी पुस्तिका ही जुनीच आहे, अजूनही नवीन नोंदणी पुस्तिका आलेली नाहीये, पण नक्कीच जे काही अपडेट आपल्याला मिळतील ते नक्कीच सगळे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही योजना आहे ती फक्त तुम्हाला आता रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि याची जे काही घर निवडण्याची प्रक्रिया आहे ती काही दिवसानंतर सुरू केली जाणार आहे, अर्थात अठरा तारखेपासून अठ्ठावीस तारखेपासून सुरू केली जाणार आहे.
तर एकंदरीत आपल्याला आज सिडकोच्या नवीन किमती संदर्भात किंवा पोझिशन डेट संदर्भात संपूर्ण माहिती मिळाली असेल. जसं मी सांगितलं की लवकरच आम्ही साईट व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, फॉर्म कसा भरायचा, रजिस्ट्रेशन कसं करायचं हे सगळे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कृपया ते व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे फॉलो करून तुम्ही या योजनेसाठी नोंदणी करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.